शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण शेतीतले नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतच असतो शेतकरी मित्रांनो. तर तुमचं जर स्टार्टर अशा प्रकारे जोरजोरात जर आवाज देत असेल तर त्याच्यावर आपण एक सिंपल उपाय आणलेला आहे आणि देशी जुगाड काय करायचा आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही काय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणतंही काम करण्यापूर्वी आपल्याला आपले जे फ्यूज असतात ते फ्यूज काढताना वगैरे व्यवस्थित काढायचे, हात वगैरे लागू द्यायचा नाही कुठं, खूप काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो लाईनचं काम करत असताना. तर बघू शकता आता आपण फ्यूज काढून घेतलेला आहे. तर तुम्हाला आता एका मिनिटामध्ये सांगतो की उपाय काय करायचा. तर बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, झुला जो आहे बघू शकता, झुला, हा झुला व्यवस्थित कनेक्ट होते का नाही ते पाहायचं. बघू शकता ह्या झुल्याच्या ज्या पट्ट्या आहेत आतल्या, त्या पट्ट्या जर अशा मागं पुढं जर असतील तर त्या पट्ट्या आपल्याला बदलून घ्यायच्या आहेत, नाही तर एका रेषेमध्ये सरळ करायच्या आहेत. तर त्याच्यानंतर दुसरा प्रॉब्लेम काय आहे शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. हे पहा, आपल्याला अशा प्रकारे इथून झुला असा आपला ओपन करायचा आहे आणि काम करताना कोणतंही काम फ्यूज काढून करायचं आहे, मी तुम्हाला परत एकदा सांगतो. तर पहा बघू शकता आता आपण हे काढलेलं आहे. तर बघू शकता ह्या पट्ट्यावरती जे कार्बन आलेलं असतं शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे कार्बन, हे कार्बन हे पहा एकदम जवळून दाखवतो मी तुम्हाला. कार्बन काय करायचं आपल्याला, हे जो घास पेपर असतो या घास पेपरच्या मदतीने कार्बन काय करायचं आपल्याला, हे पूर्ण असं कार्बन हे एकदम क्लीन करून घ्यायचं. आणि काय करायचं आहे आपल्याला दुसरी गोष्ट म्हणजे ह्या ज्या पट्ट्या आहेत ह्या पट्ट्या काय करायचं आपल्याला एका लाईनीमध्ये आहेत का नाही पाहणं खूप गरजेचं आहे. पाहणं ह्या पट्ट्या एका रेषेमध्ये आहेत का नाही हे पाहणं खूप गरजेचं आहे. जर एखादी पट्टी जर आपली अशी मागं पुढं असेल तर काय होईल शेतकरी मित्रांनो, आपला कॉन्टॅक्ट असा व्यवस्थित होणार नाही आणि व्यवस्थित न झाल्यामुळे पट्टी पण आवाज देईल आणि मोटरला पण आपल्या प्रॉब्लेम होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामधील आतली स्प्रिंग बघू शकता, हे पहा स्प्रिंग, याच्यामध्ये जे आतमध्ये जे स्प्रिंग असली ती स्प्रिंग जर एखादी खराब झाली, समजा वितळून वगैरे पातळ वगैरे झाली तर काय होईल, असा कॉन्टॅक्ट ही स्प्रिंग जे ही जी एक पट्टी आहे, समजा एखादी जर पट्टीची जर स्प्रिंग खराब झाली असेल, ती पट्टी जर अशी मागं पुढे जर होत नसेल तर त्याच्यामुळे पण स्टार्टर आपला जोरजोरात आवाज देते आणि आपले मोटरला पण प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे या स्प्रिंग वगैरे सर्व व्यवस्थित आहेत का नाही हे पण चेक करायचं आणि ह्या पट्ट्या एका रेषेमध्ये आहेत का नाही हे पण चेक करायचं. तर आता मी तुम्हाला घासून वगैरे व्यवस्थित दाखवतो आणि चालू करून दाखवतो लगेच लाईव्ह. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण पत्त्या घासल्याच्या नंतर काय घासायचं आपल्याला, हे पहा हे जे रॉड असतात खालून, या कॉईलच्या खालचे जे रॉड असतात हे कॉईलच्या खालचे रॉड हे काय करायचं असं घास पेपरच्या मदतीने असे व्यवस्थितपणे घासून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्या ज्या चार पट्ट्या आहेत बघू शकता, 1 2 3 4, ह्या वरतून 4 असतात आणि याच्या आतमधून पण 4 पट्ट्या असतात. त्या काय करायचं असं पेपरच्या मदतीने बोट घालून असं पूर्णपणे असे पूर्ण पट्ट्या काय करायचं आपल्याला क्लीन करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर ह्या ज्या मी तुम्हाला दाखवलं झुल्याच्या पट्ट्या, या झुल्याच्या पण पट्ट्या एकदम क्लीन करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर जे झुला आहे बघू शकता, या झुल्यावरती जे कार्बन आलेलं आहे हे कार्बन काय करायचं पूर्णपणे साफ करून घ्यायचा. आता या स्टार्टरच्या थोड्या व्यवस्थित पट्ट्या आहेत, तर मी तुम्हाला दुसऱ्या स्टार्टरच्या दाखवतो शेतकरी मित्रांनो. बघू शकता इकडे पहा, ह्या दुसऱ्या स्टार्टरच्या पट्ट्या आहेत. जर अशाच प्रकारे जर तुमच्या पट्ट्या झालेल्या असतील तर तुमचं स्टार्टर एकदम जास्त म्हणजे जोरात आवाज देईल. आणि इकडे बघू शकता याच्या खाली कार्बन पण बघू शकता शेतकरी मित्रांनो, पहा कार्बन किती आलेले आहे, पहा बघू शकता कार्बन खूप आलेलं आहे. तर ह्या पट्ट्या पण अशा म्हणजे खराब झालेल्या आहेत, पहा व्यवस्थितपणे असे मागं पुढं होत नाहीत पहा. तर चला आता मी एकदा तुम्हाला सर्व काही क्लीन करून दाखवतो. मित्रांनो बघू शकता एकदम आपण काय केलेलं आहे, ह्या पट्ट्या पूर्ण घासून घेतलेल्या आहेत आणि झुला पण एकदम क्लीन केलेला आहे पेपरच्या मदतीने बघू शकता. आणि ह्या पट्ट्या पण पूर्ण क्लीन केलेल्या आहेत. तर व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे मी तुम्हाला ते क्लीन वगैरे करायचं काही दाखवलं नाही. तर मी चला आता तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह टेस्ट करून दाखवतो शेतकरी मित्रांनो, आवाज येतो का नाही पहा आता तुम्हीच लाईव्ह तुमच्यासमोर. आता काय करू शेतकरी मित्रांनो, आपण नट टाईट करून घेऊया. नट असा पूर्णपणे आपल्याला टाईट करून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो आता नट टाईट केल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपले फ्यूज तिन्ही पण फ्यूज टाकून घ्यायचे आहेत. हे पहा बघू शकता फ्यूज असे व्यवस्थितपणे टाकून घ्यायचे आहेत. तर आता मी तुम्हाला लाईव्ह डेमो चालू करून दाखवणार आहे. तर बघू शकता पहा. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आपला पूर्णपणे स्टार्टर आवाज द्यायचं बंद झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही पण असाच घरच्या घरी करू शकता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.